नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Advance MPSC वरती. बघा, मी राजेश सेसेकर आजपासून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन सिरीज आणि या सिरीजमध्ये आपण काय करणार आहोत तर जे काही current Affairs आहे आपलं जानेवारी 2020पासूनचं, ठीक आहे, जानेवारी 2020पासून तर आत्तापर्यंत आणि याच्यासमोर, तर त्या संदर्भात आम्ही प्रश्न आणि उत्तरे, ठीक आहे, तर याचे लेक्चर्स अपलोड करणार आहोत. ठीक आहे, तर बघा यामध्ये आपण महिन्यावाईज जाऊया, म्हणजे जानेवारी 2020पासून स्टार्ट करूया आणि मग जानेवारी 2020 हा महिना जो आहे तर यामध्ये मग परिक्रमा असो किंवा unique bulletin असो किंवा अदर कोणते मासिक जे आहेत जनरली यूज करतो आपण, तर त्या पुस्तकांमधून काही महत्त्वाच्या घटकांवर प्रश्न बनवेल आणि त्याचे व्हिडिओज मी इथे अपलोड करेल. ठीक आहे, तर कारण की पेपरच्या वेळापर्यंत आपल्याला बरेच टॉपिक्स कव्हर होतील या माध्यमातून आणि आपली एक फास्ट रिव्हिजन होऊन जाईल. ठीक आहे, मग जास्त वेळ न घालवता मी आजच्या लेक्चरला स्टार्ट करतो. बघा, आज आपण जानेवारी 2020 या महिन्यामधील 10 प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि आपण 10 मिनिटांमध्ये 10 प्रश्न असं याला डिस्ट्रीब्यूट करूया आणि चॅप्टर फिनिश करूया एवढं आपलं. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे, चहा संदर्भातील भारताचे जागतिक स्तरावरील स्थान या संदर्भात योग्य विधान निवडा. काय सांगितलेलं आहे की चहा संदर्भात, ठीक आहे, भारताचे जागतिक स्तरावरील स्थान या संदर्भात योग्य विधान निवडा. ठीक आहे, आता बघा पहिला ऑप्शन आहे की चहाचा उपभोग यामध्ये भारत प्रथम क्रमांकावर आहे. ठीक आहे, दुसरा पर्याय आहे चहाच्या उत्पादनामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, पहिल्यांदा म्हटलं उपभोग, उपभोग म्हणजे काय तर वापर, आणि चहाच्या उत्पादनामध्ये, ठीक आहे, दुसऱ्या ऑप्शनमध्ये सांगितलं की उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे की चहाच्या निर्यातीमध्ये भारत हा चतुर्थ क्रमांकावर आहे. ठीक आहे, आणि या संदर्भात आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय करा आता की प्रश्न जेव्हा मी ओपन करतो तेव्हा पॉज करायचा, ठीक आहे, आणि त्या प्रश्नाचं उत्तर लिहून घ्यायचं साईडला, तुम्हाला येते का बघा. ठीक आहे, आणि मग असं करत करत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहा, मी सांगतोच. ठीक आहे, आणि आखरीला मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत. ठीक आहे, आता मी लगेच याचं उत्तर सांगतो काय आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ठीक आहे, वरीलपैकी सर्व हे ऑप्शन बरोबर आहे, कारण की चहाच्या उपभोगामध्ये भारत प्रथम क्रमांकावर आहे. ठीक आहे, चहाच्या उत्पादनामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि निर्यातीमध्ये भारत चतुर्थ क्रमांकावर आहे. तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत, म्हणून वरीलपैकी सर्व बरोबर. ठीक आहे, दुसरा प्रश्न, ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही लगेच नोट डाऊन करून ठेवा तुमच्या याच्या वहीमध्ये की काय असेल. ठीक आहे, आपण डिस्कस करूच तो प्रश्न. ग्रामीण व कृषी वित्तावरील 6वी जागतिक काँग्रेस, ठीक आहे, 6वी जागतिक काँग्रेस 2019 ती कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? ठीक आहे, कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर बघा पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरं इस्रायल, तिसरं भारत आणि चौथं यापैकी नाही. ठीक आहे, तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? भारत. तर भारतामध्ये ग्रामीण व कृषी वित्तावरील 6वी जागतिक काँग्रेस खूप महत्त्वाची आहे. 6वी जागतिक काँग्रेस 2019, ठीक आहे, ही आयोजित केली जाणार आहे. ॲक्च्युअलमध्ये ही काँग्रेस जी आहे तर ती दर 3 वर्षांनी भरत असते. बघा किती, दर 3 वर्षांनी, आणि 2019ची भारतात भरत आहे, म्हणजे खूप महत्त्वाची आहे. पहिली जागतिक काँग्रेस जी आहे तर ती ॲडिस अबाबा इथिओपिया, ठीक आहे, इथिओपिया या देशामध्ये झाली होती. ठीक आहे, तर हे महत्त्वाचा एक प्रश्न आहे. नंतर तिसरा प्रश्न बघूया. ठीक आहे, तिसरा प्रश्न काय आहे? जगातील प्रथम CNG port terminal, ठीक आहे, जगातील, ठीक आहे, जगातील म्हणत आहे, जगातील प्रथम CNG port terminal कोणत्या राज्यातील कोणत्या शहरात स्थापन केलेलं आहे? ठीक आहे, कोणत्या राज्यातील कोणत्या शहरात स्थापन केलं आहे? आता पहिला ऑप्शन आहे मुंबई महाराष्ट्र, दुसरा आहे गुजरात सुरत, तिसरं गुजरात भावनगर आणि चौथं राजस्थान जयपूर. ठीक आहे, चारही ऑप्शन वाचून घेतले आपण. तुम्ही तुमच्या वहीवर नोट डाऊन करा की काय उत्तर असेल याचं. आता मी लगेच उत्तर सांगतो, पण तुम्ही लिहून ठेवा तिथं, म्हणजे तुम्ही आखरीला सांगा मला की किती प्रश्न बरोबर आले तुमचे. ठीक आहे, बघा याचं उत्तर आहे जगातील प्रथम CNG port terminal हे जे आहे तर हे गुजरातमधील भावनगर या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे, जगातील प्रथम आहे. ठीक आहे, म्हणून महत्त्वाचं आहे. चौथा प्रश्न, वित्तीय समावेशनावरील ग्लोबल मायक्रोस्कोप रिपोर्ट 2019, ठीक आहे, ग्लोबल मायक्रोस्कोप रिपोर्ट 2019 कशावर आहे? वित्तीय समावेशन, फायनान्शियल इन्क्लुजन, ठीक आहे, फायनान्शियल इन्क्लुजन या संदर्भात आहे. तर हा रिपोर्ट जो आहे तर या रिपोर्टनुसार वित्तीय समावेशन होण्यासाठी सर्वात अनुकूल वातावरण असणारा पहिला देश कोणता? ठीक आहे, पहिला देश विचारला वित्तीय समावेशन होण्यासाठी सर्वात अनुकूल असणारा. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे बघा कोलंबिया. ठीक आहे, कोलंबिया. कोलंबिया हा जो काही देश आहे तर सर्वात अनुकूल वातावरण असलेला देश आहे वित्तीय समावेशनासाठी. ठीक आहे, नंतर पाचवा प्रश्न. ठीक आहे, पाचवा प्रश्न आहे की वन्य प्राण्यांची DNA चाचणी करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याच्या वन विभागाने देशातील पहिली DNA प्रयोगशाळा उभारली आहे? ठीक आहे, देशातील पहिली आहे. ठीक आहे, आणि ते वन विभागाने उभारलेले आहे, तर कोणत्या राज्याच्या वन विभागाने उभारले आहे हे विचारलेलं आहे आपल्याला. तर पर्याय आहे गुजरात, महाराष्ट्र, उत्तराखंड आणि ओरिसा. हे चार पर्याय आहेत आपल्याकडे आणि यापैकी एक पर्याय बरोबर आहे. तर तो पर्याय कोणता आहे? महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्राचा जो काही वन विभाग आहे तर तो असा पहिला वन विभाग आहे ज्याने जे काही वन्य प्राणी आहे तर त्यांच्या DNA प्रयोगशाळा उभारली आहे. ठीक आहे, म्हणजे या माध्यमातून आता वन्य प्राण्यांची ओळख पटविणे, पहिले जे ओळख पटवायचे तर ते पायाचे ठसे, ठीक आहे, आणि आणखी काही खुणा यामार्फत ओळख पटवायचे प्राण्यांची की कोणता प्राणी असेल या भागामध्ये. पण आता DNA प्रयोगशाळा उभारल्यामुळे तर DNAची जी काही Analysis असेल किंवा अभ्यास करून त्या अभयारण्यामध्ये किंवा त्या जंगलामध्ये कोणता वन्य प्राणी असेल काय असेल तर ते सांगू शकतं त्यावरून. ठीक आहे, म्हणजे हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणाचा वन विभाग आहे, कोणत्या राज्याचा वन विभाग आहे तो? तर महाराष्ट्राचा. ठीक आहे. सहावा प्रश्न. ठीक आहे, काय म्हणते सहावा प्रश्न? किंबर्ले प्रक्रिया प्रमाणपत्र योजना कशा संदर्भात आहे? काय आहे? किंबर्ले प्रक्रिया प्रमाणपत्र योजना कशा संदर्भात आहे? ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मे बी यावर प्रश्न कन्फर्म पेपरमध्ये येऊ शकतो. ठीक आहे, तर बघा, प्राण्यांची कत्तल रोखण्यासाठी आहे का? हा पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन आहे धोकादायक रसायनांच्या आयात निर्यातीवर नियंत्रण ठेवण्यासाठी. तिसरा ऑप्शन आहे हिऱ्यांचा व्यापार संघर्षमुक्त असावा यासाठी. ठीक आहे. चौथा ऑप्शन आहे प्रसारमाध्यमांना पुरेसे स्वातंत्र्य मिळावे यासाठी. ठीक आहे, असे चार ऑप्शन आहेत बघा आपल्याकडे. आणि या चार ऑप्शनपैकी पर्याय क्रमांक 3 हिऱ्यांचा व्यापार संघर्षमुक्त असावा यासाठी ही किंबर्ले प्रमाणपत्र प्रक्रिया योजना आहे. ठीक आहे, ही जागतिक स्तरावरील योजना आहे बघा. ठीक आहे, आणि ही 2003 पासून लागू करण्यात आली. ठीक आहे, 2003 पासून लागू करण्यात आली. त्याचे 55 सदस्य देश जे आहेत तर ते सदस्य आहेत. किंबर्ले प्रक्रिया प्रमाणपत्र योजना जी आहे तर याचे 55 सदस्य देश आहेत. ठीक आहे, नंतर भारतसुद्धा या योजनेचा एक संस्थापक सदस्य आहे बघा. ठीक आहे, भारत जेव्हा याची योजना या योजनेची स्थापना झाली आणि जेव्हा ही लागू झाली तर तेव्हा भारत याचा सदस्य होता. ठीक आहे, आणि महत्त्वाचा आहे हे. नंतर आहे सातवा प्रश्न. बघा, प्रश्न काय आहे की युरो मॉनिटर इंटरनॅशनल या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या 2019 मधील जगातील सर्वात 100 लोकप्रिय डेस्टिनेशन शहरामधील पहिल्या 10मध्ये पुढीलपैकी कोणते भारतीय शहर आहे? ठीक आहे, एक एजन्सी आहे युरो मॉनिटर इंटरनॅशनल, या संस्थेनं 2019मध्ये जगातील सर्वात 100 लोकप्रिय डेस्टिनेशन शहरं, ठीक आहे, यांची यादी जाहीर केलेली आहे आणि त्या यादीमध्ये पहिल्या 10मध्ये आपलं एक भारतीय शहर आहे, तर ते कोणतं असा प्रश्न आहे. तर बघा, ऑप्शन आहेत आपले दिल्ली, जयपूर, मुंबई आणि गोवा. ठीक आहे, या चारपैकी एक आपलं उत्तर बरोबर आहे. तर उत्तर कोणतं बरोबर आहे? तर उत्तर आहे बघा बरोबर आपलं दिल्ली. ठीक आहे, दिल्ली या यादीमध्ये 8व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, दिल्ली या यादीमध्ये 8व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, 6व्या क्रमांकावर पॅरिस आहे बघा, 6व्या क्रमांकावर पॅरिस. ठीक आहे, नंतर 8वा प्रश्न की योग्य खा, इथं खास झालं, ठीक आहे, या तर फक्त खाच पाहिजे, योग्य खा चळवळ किंवा ईट राईट चळवळ, ईट राईट मुवमेंट खालीलपैकी कोणी सुरू केली? ही मुवमेंट अत्यंत महत्त्वाची, कारण की खूप चर्चेतही होती आणि ती आपल्या सिलेबसचाही पार्ट आहे, तर त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे इकॉनॉमिक्समध्ये. ठीक आहे, केले कोण चालू हे? ऑप्शन बघूया. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आहे का? ठीक आहे, पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन भारतीय अन्न व सुरक्षा व मानके प्राधिकरण. ठीक आहे, चौथा option ministry of food and agriculture आणि लास्ट ऑप्शन आहे अपेडा. ठीक आहे, तर यापैकी बघा ही जी काही योजना आहे तर ही चालू केलेली आहे भारतीय अन्न व सुरक्षा मानके प्राधिकरण. ठीक आहे, तर यामार्फत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, ईट राईट मुवमेंट. ठीक आहे. आपल्याला वाटेल की फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया किंवा Ministry of Food and Agriculture, तर नाही, ही कोण केलेली आहे? भारतीय अन्न सुरक्षा मानके प्राधिकरणाने ही योजना चालू केलेली आहे. ठीक आहे. आता नववा प्रश्न, 9th नंबरचा प्रश्न आहे बघा की वर्ल्ड मॉन्युमेंट फंड, ठीक आहे, वर्ल्ड मॉन्युमेंट हे एकच शब्द आहे, वर्ल्ड मॉन्युमेंट फंड या संस्थेने प्रकाशित केलेल्या वर्ल्ड मॉन्युमेंट वॉच लिस्ट 2020 या यादीमध्ये भारतातील कोणत्या ठिकाणाचा समावेश आहे? ठीक आहे. वर्ल्ड मॉन्युमेंट फंड ही एक संस्था आहे जिने वर्ल्ड मॉन्युमेंट वॉच लिस्ट 2020 ही यादी जाहीर केली आणि त्या यादीमध्ये भारताचा एका शहराचा समावेश आहे बघा, एका ठिकाणाचा समावेश आहे. तर ते ठिकाण कोणतं? तर ऑप्शन बघूया काय आहे. पहिलं ऑप्शन विजापूर येथील सुरंगा बावडी, दुसरं ऑप्शन दिल्ली येथील लाल किल्ला, तिसरं ऑप्शन आग्र्यातील ताजमहल, चौथा ऑप्शन बेबी का मकबरा. ठीक आहे. तर याचं उत्तर आहे बघा आपलं विजापूर येथील सुरंगा बावडी. ठीक आहे, विजापूर येथील सुरंगा बावडी हे कर्नाटकमध्ये आहे बघा. आणि याचा यूज कशासाठी होता की हे भूमिगत पाण्याचं जे काही जाळं असतं, ठीक आहे, म्हणजे पाणी पुरवठा करण्यासाठी जे सध्याची ड्रेनेज सिस्टीम आहे, ठीक आहे, ड्रेनेज सिस्टीम, तर ही जुन्या काळातली ड्रेनेज सिस्टीम होती, मध्ययुगीन काळातली. ठीक आहे. आणि त्याचा समावेश आता या वर्ल्ड मॉन्युमेंट वॉच लिस्ट 2020 या यादीमध्ये झालेला आहे. हे एकमेव शहर आहे त्या यादीमध्ये गेलेलं यावर्षी. ठीक आहे. कुठे आहे हे? तर कर्नाटकमध्ये. ठीक आहे, विजापूर येथील सुरंगा बावडी. ठीक आहे. नंतर 10वा प्रश्न आपला, ठीक आहे, की खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक शौचालय दिन साजरा केला जातो? ठीक आहे. ऑप्शन आहे 19 नोव्हेंबर, ठीक आहे, दुसरा आहे 19 जुलै, तिसरा आहे 19 एप्रिल आणि चौथा आहे 19 डिसेंबर. ठीक आहे. असे चार ऑप्शन आहेत आपल्याकडे, चारपैकी एकच बरोबर आहे. तर बघा बरोबर उत्तर पाहू काय आहे आपण. ठीक आहे. तर 19 नोव्हेंबर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे की वर्ल्ड टॉयलेट डे, ठीक आहे, जागतिक शौचालय दिन हा 19 नोव्हेंबर, ठीक आहे, या रोजी साजरा केला जातो. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पेपरमध्ये नक्की येऊ शकतो, कारण की आयोग आता असे दिवस विचारायला लागले आहे. 2016मध्ये राज्यसेवामध्ये ओझोन डे विचारला होता, ठीक आहे, आणि 2016 नाही 2018मध्ये ओझोन डे विचारला, 2019 18च्याच फॉरेस्टमध्ये, ठीक आहे, फॉरेस्टचा जो काही पेपर होता त्यामध्ये जोड्या लावामध्ये असे प्रश्न होते या डेवर, ठीक आहे, तर त्यामुळे खूप महत्त्वाचा आहे. हा जो काही शौचालय दिन आहे, जागतिक शौचालय दिन, तर तो 2001 पासून सुरुवात केली बघा याची जागतिक शौचालय संस्थेने, ठीक आहे, 2001 पासून. पण 2013मध्ये युनायटेड नेशन जनरल असेंब्ली, ज्याला आपण महासभा म्हणतो किंवा जागतिक संसद म्हणतो किंवा जे काही युनायटेड नेशन आपलं संयुक्त राष्ट्र आमसभा म्हणतो आपण, ठीक आहे, त्याला त्याने 2013मध्ये या दिनाला औपचारिक मान्यता दिली. ठीक आहे, औपचारिक मान्यता 2013मध्ये मिळाली. आणि 2019ची संकल्पना होती बघा लिव्हिंग नो वन बिहाइंड, ठीक आहे, लिव्हिंग नो वन बिहाइंड ही संकल्पनासुद्धा खूप महत्त्वाची आहे, लिव्हिंग नो वन बिहाइंड, ठीक आहे. नंतर आता 10ही प्रश्न आपण बघितलेले आहे. 11वा प्रश्न तुमच्यासाठी, याचा मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आपल्या नक्की उत्तर कळवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, ठीक आहे. माहिती नसेल तर सर्च करा आणि तसं कळवा, ठीक आहे, पण नक्की कळवा. प्रश्न वाचूया. खालीलपैकी कोणत्या रोगामुळे होणाऱ्या बालमृत्यू रोखण्यासाठी केंद्रीय व आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयाने नोव्हेंबर 2019मध्ये सांस, ठीक आहे, सांस या मोहिमेची सुरुवात केली किंवा सांस हा उपक्रम सुरू केला? पर्याय आहे एड्स, निमोनिया, कोरोना आणि हार्ट अटॅक. या चार पर्यायापैकी एकच पर्याय बरोबर आहे आणि ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा, ठीक आहे. तुम्ही जर याला सर्च केलं तर तुम्हाला दोन गोष्टी शिल्लक माहिती पडेल आणि तुमचा एक टॉपिक चांगला कव्हर होईल, ठीक आहे. तर त्यामुळे नक्की याचं उत्तर मला कळवा, ठीक आहे. बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you, ठीक आहे. लगेच आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया, ठीक आहे. धन्यवाद.